Preview.
नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, परभणी न्यूजमध्ये स्वागत करतो. आज पवित्र रक्षाबंधनाचा दिवस. आज आपल्या बहीण आपल्या भावाला ओवाळून या ठिकाणी राखी बांधत असते, परंतु प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा क्षण येत नाही. त्यासाठी आज प्रवाशांना या ठिकाणी एस टीच्या कंडक्टर महानंदा केंद्रे ह्या गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी रक्षाबंधनाचा दिवस साजरा करत असतात आणि आपल्या भावाला त्या प्रेमानं अशी राखी बांधून या ठिकाणी एक मोठं काम करत असतात. आपल्यासोबत हे सगळे बांधव आहेत, एस टीचे ड्रायव्हर आहेत, कंडक्टर आहेत, पोलीस कर्मचारी आहेत, त्यांना सुद्धा त्यांनी या ठिकाणी राख्या बांधलेल्या आहेत.
मी महानंदा भगवान केंद्रे, मी एस टीमध्ये बावीस वर्षापासून परभणी आगारामध्ये आहे आणि मी हा अ, सण गेल्या बावीस वर्षापासून जसं एस टीत लागलं तेव्हापासून मी हा साजरा करते. कारण आमचे चालक वाहक अ, बांधवांना बहिणीकडं राखी बांधण्यासाठी वेळ भेटत नसते. प्रवाशांच्या सेवेसाठी चोवीस घंटे आमचे बांधलेले असतात, त्यांना वेळ भेटत नाही, म्हणून त्यांना असं दुरावा जाणू नये म्हणून हा उपक्रम आपल्या भावांसाठी अ, आम्ही राबवित आहे. आणि प्रवाशांना सुद्धा म्हणजे राखी बांधून सर्व प्रवाशांना म्हणजे राख्या बांधून हा उत्साह अ, सण साजरा करते. आणि ज- असं म्हणजे अ, हे प्रत्येक आगारामध्ये प्रत्येक लेडीजनं हे उपक्रम राबवला पाहिजे, कारण हा हा क्षण एकदम मौल्यवान आहे. आणि रक्षाबंधन म्हणजे बहिणी अ, भावानं बहिणीचं रक्षण करणं हा आहे. केवळ दोरा नाही हातामध्ये बांधणं म्हणजे हा एक शोच नाही आहे. बंधन म्हणजे एक बहिणीचं भावानं अ, रक्षण आपलं अ, केलं पाहिजे आणि रक्षक म्हणून आपल्या बहिणीच्या पाठीमागे खंबीर उभं राहिलं पाहिजे. असं हे पवित्र रक्षाचा सण आहे. आणि एकदम उत्साहामध्ये आपल्या परभणी आगारामध्ये, परभणी डिव्हिजनमध्ये जवळपास दोनशे ते चारशे राख्या बांधून हा मी बावीस वर्षापासून साजरा करते.
धन्यवाद.
की हा जो सण आहे तो बहीण भावाला रक्षाबंधन राखी बांधायचा आहे, तर आम्ही आमच्या ड्युटीमुळं कदाचित आमच्या बहिणीकडे जाऊ शकलो नाही, परंतु आमच्या बहिणीने आम्हाला आज इथं रक्षा राखी बांधलेली आहे, तर खूप आनंद झाला. तर आम्ही जसं त्यांची अपेक्षा असते एका बहिणीची की एका भावाने आपली रक्षा केली पाहिजे, त्यासाठी आम्ही हमेशा तत्पर असतो आणि त्या रक्षेसाठीच आम्ही आज बस स्टँडच्या ड्युटीवर आहोत. आणि आमच्या ज्या काही बहिणी आहेत ज्या भावाच्या घरी जात आहेत किंवा काही बहिणी भावाच्या घरून येत आहेत, तर त्यांच्या रक्षणासाठी आम्ही काम करतो. खूप आनंद झाला. धन्यवाद.
काय वाटतंय आपल्याला?
आज रक्षाबंधन आहे. बसस्थानकवर फारच गर्दी आहे. प्रत्येक बहीण आपल्या भावाकडे माहेरी जाण्यासाठी आलेलीच असते. आम्ही सतत इथे फिरत आहोत, कोण काय करत आहे, काय पाहणी करत आहोत. आणि ह्या मॅडमने आज आम्हाला राखी बांधून जे आम्हाला घरी जाणं होत नाही, ते ह्या बहिणीने आम्हाला रक्षाबंधनाची राखी बांधली. धन्यवाद.
आनंद वाटला, बहिणीनं भावाला राखी बांधली. त्यामध्ये रक्षाबंधनाचा सण आहे, त्यानिमित्त बहीण बहीण भावाचं नातं घट्ट झालेलं आहे. यावर मी
हा.
या आमच्या ताई महानंदा केंद्रे. आज आम्ही प्रवास करत असताना यांना आमच्याकडे येऊन राखी बांधली. आम्हाला खूप बरं वाटलं. एक बहिणीचा सहवास ह्या भावाला लाभल्याबद्दल त्यांचे मी खूप आभार व्यक्त करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.